आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा गावभेट दौरा आज आंबेगाव तालुक्यातील सातगाव पठार भागात सुरू झाला. यावेळी पारगाव तर्फे खेड या गावातून नवखंड भैरवनाथ महाराजांचे दर्शन घेऊन कुरवंडीच्या चौंभाबाई देवीच्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतलाय. यावेळी सातगाव पठार भागाला सर्वात जास्त भेडसावणारा शेतीच्या आणि पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नांवर स्थानिक युवकांनी डॉक्टर कोल्हे यांचे लक्ष वेधले. ज्या प्रकारे बैलगाडा शर्यत सुरू करण्याचा शब्द पाळला तसा पाण्याचा देखील प्रश्न सोडवा अशी साध युवकांनी घातली. कळमोडीचे पाणी आम्हाला मिळत नाही तरी देखील आमच्या शेतजमिनीवर पुनर्वसनाचे शिक्के लादले आहेत, हे उठविण्यासाठी प्रयत्न करावा अशी विनंती कार्यकर्त्यांनी डॉक्टर कोल्हे यांना केली. त्यावर डॉक्टर कोल्हे यांनी देखील पाण्याच्या विषयात बारकाईने लक्ष घालण्याची हमी दिली. दरम्यान पारगाव येथे अशोक पवार या युवा शिवसैनिकाने माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या. आढळराव पाटील यांचा 15 वर्ष एकनिष्ठतेने प्रचार आम्ही शिवसैनिकांनी केला, परंतु या माजी खासदारांनी राष्ट्रवादीमध्ये जाताना विश्वासात घेतले नाही. केवळ राष्ट्रवादी आपल्याला संपवत आहे, आपण शिवसेना जिवंत ठेवण्यासाठी संघर्ष करतोय असं कार्यकर्त्यांना भासवून जनतेला 15 वर्ष भावनिक केलं. मला आता मंत्रिपद मिळणार आहे असं खोटं बोलून आढळराव पाटलांनी वारंवार खासदारकी मिळवली असंही ते म्हणालेत. प्रतिनिधी मंगेश पाटे, सातगाव पठार. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.